आमदार साहेब, आज घडीला राहेगाव या भागामध्ये आपण रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी आहात. कशी परिस्थिती आहे आणि गरजवंत लोकांना आज शिधा वाटपाच्या अनुषंगानं काय सांगाल आपण?
गेल्या 10 दिवसापासनं जे काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस असा बरसतोय, त्या अनुषंगाने गोदावरी नदीला महापूर या ठिकाणी आला आहे आणि राहेगाव हे गाव नांदेड तालुक्यामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. राहेगावचा गेल्या 10 दिवसापासून संपर्क तुटलेला आहे आणि आम्ही 4 दिवसापासून सतत लोकांच्या संपर्कात आहोत, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि 2 दिवसाखाली या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब राहुल कर्डिले साहेब त्यांना मी फोन केला आणि पाणी उतरलं असं आम्हाला अपेक्षा होती, परंतु पाणी वाढत गेलं आणि लोकांकडे कुठलीच सुविधा नव्हती. त्यासाठी SDRF टीमशिवाय आम्ही तिकडे जाऊ शकत नव्हतो आणि जिल्हाधिकारी महोदयांना मी आणि आमचे तहसीलदार साहेब आणि SDM साहेब विनंती केली आणि त्यांनी तात्काळ SDRF team आम्हाला उपलब्ध करून दिली. SDRF टीमचे राठोड साहेब आणि त्यांची सर्व टीम, त्यांचं मनापासून मी कौतुक करतो, कारण तर रात्राचा दिवस करून ते लोकांच्या सेवेसाठी काम करतात. विशेष त्यांचं माझ्या वतीने त्यांचं खरंच मनापासून मी अभिनंदन करतो. आणि जे काही राहेगावचा संपर्क तुटल्यामुळे लोकांकडं राशन नव्हतं, लाईट नव्हती. त्या दिवशी आम्ही गेलो आणि आमच्यासोबत आरोग्याची टीम आम्ही घेऊन गेलो. तिथले काही लोकांमध्ये व्हायरल इन्फेक्शन झाला होता, लोकांचा आजार वाढत होता, त्यासाठी आरोग्याची टीम आम्ही त्या दिवशी घेऊन गेलो, आजही घेऊन गेलो, त्यांचा उपचार केला. आणि त्या दिवशी आम्ही लाईट जी काही बंद होती ते सुद्धा आम्ही MSEBचे अधिकारी कर्मचारी घेऊन गेलो आणि लाईटचा तात्काळ आम्ही समस्या सोडून लाईट चालू केली. परंतु लोकांकडं राशन ते संपलेलं होतं, 10-15 दिवसापासून त्यांचा संपर्क सतत पाणी येत आणि जात होतं, संपर्क तुटत होता. म्हणून आज माझ्या वतीने त्यांना किटचं वाटप केलं. किमान 10 दिवस तरी त्यांना राशन पुरवावं अशी व्यवस्था आम्ही करून दिलेली आहे. आणि आज तुमच्या सर्वांच्या मदतीनं आम्ही त्यांना किट पोहोचवण्यास आम्ही यशस्वी झालो. आणि गावकऱ्यांचे खरं तर मनापासून आपण आभार व्यक्त केले पाहिजे, कारण तर गडचिरोलीसुद्धा अशा पद्धतीची अवस्था आपल्या राहेगावकऱ्यांची झाली. जवळपास 10-15 दिवसापासनं म्हणजे नांदेडचं तोंडसुद्धा त्यांनी बघितलं नाही किंवा कोण्या सोयऱ्यादाऱ्याचं तोंडसुद्धा बघितलं नाही, अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. आणि मोठा पल्ला पाण्याचा या ठिकाणी येतोय. त्यासाठी पुढच्या काळामध्ये निश्चित त्यांची जी अपेक्षा आहे की या बॅकवॉटरवरती पुलाचं बांधकाम झालं पाहिजे, यासाठी निश्चित मी प्रयत्न करणार आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे निश्चित मला साथ देतील आणि राहेगावकरांसाठी पुलाची निर्मिती निश्चित मी माझ्या कार्यकाळामध्ये केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द मी त्यांना दिलेला आहे.